छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या बातमीनं खळबळ उडाली आहे. मोबाईल घेतल्याच्या संशयातून मित्रानेच मित्राला संपवलं. कन्नड शहरामध्ये ही घटना घडली. सुभाष दगडू कांबळे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर अजहर अख्तर अली असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी कन्नड पोलीस ठाण्यात आरोपी अझहर अख्तर अली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की मोबाईल घेतल्याच्या संशयावरून केलेल्या मारहाणीत सुभाष कांबळे या तरुणाचा मृत्यू झाला. सुभाष कांबळे याचा मित्र अझहर अख्तर अली या मित्राने मोबाईल घेतल्याच्या संशयावरून सुभाषला मारहाण केली. या घटनेत सुभाष हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी रुग्णालयात धाव घेतली. या प्रकरणात कन्नड पोलीस ठाण्यात आरोपी अझहर अख्तर अली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.